नमस्कार मित्रांनो, या उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये मी माझ्या गावी आलेलो आहे आणि माझं दिवसभराचं जे शेड्यूल असतं या ठिकाणी आल्यानंतर, तर ते तुम्हाला आज या ठिकाणी मी दाखवणार आहे. सकाळी लवकर उठून मी माझ्या शेताच्या दिशेने जात आहे, वॉकिंग करत करत. घरापासून शेत जवळपास दीड ते दोन किलोमीटर आहे. हा जो रस्ता आहे हा कच्चा रस्ता आपल्याला दिसतोय आणि दोन्ही साईडनी झाडी आणि ऊसाची शेती तुम्हाला पाहायला मिळते. तर मी शेताकडे जात असताना वॉकिंग प्लस जॉगिंग या दोन्ही गोष्टी करत निघालेलो आहे आणि यामुळं एक चांगला व्यायाम, शुद्ध हवा आपल्याला या ठिकाणी घ्यायला मिळणार आहे. आणि जवळपास दीड ते दोन किलोमीटर मी अशा प्रकारे जॉगिंग करत करत शेताकडे निघालेलो आहे.
शेतामध्ये एंट्री होते ती सीताफळाच्या बागेने. बागेच्या बाजूलाच जो बांध आहे त्या बांधावरती बहरदार अशी ही आंब्याची झाडं आपल्याला पाहायला मिळतात. वेगवेगळ्या जातीची आंब्याची झाडं या ठिकाणी पाहायला मिळतात. आंब्यासोबतच केळी, नारळ, चिकू या वेगवेगळ्या प्रकारच्या झाडाची लागवण या ठिकाणी केलेली आहे. समोरच जनावरांसाठी बांधलेलं पत्रा शेड आणि त्याच्या बाजूला राहण्यासाठी काढलेल्या दोन खोल्या आपल्याला पाहायला मिळतात. घराच्या समोर असलेलं हिरवगार असं कडुनिंबाचं झाड आणि त्या झाडाला बांधलेला झोपाळा. सकाळची वेळ, मंद वारा, प्रसन्न करणारी ताजीतवानी हवा. शेताच्या एका कोपऱ्यामध्ये घरी खाण्यासाठी लावण्यात आलेला भाजीपाला आणि फळभाज्या आपल्याला या ठिकाणी दिसतात. दोडका, भेंडी, चुका, पालक, काकडी या विविध फळभाज्या आणि पालेभाज्या आपल्याला पाहायला मिळतात.
जोगियों के पीछे।
ट्रॅक्टरने नांगरणीचे काम सुरू होतेच आणि पक्षीसुद्धा त्याच्या पाठीमागं आपल्याला खाण्यासाठी काय मिळतं का त्याचा मागोवा घेत होते. त्यानंतर मी दुसऱ्या बांधावरती जा निघालेलो आहे. या बांधावरती सुद्धा आंबा, त्यासोबतच जांभूळ, चिकू, मोसंबी अशा प्रकारची अनेक प्रकारची झाडे आपल्याला पाहायला मिळतात.
आंब्याला छान अशी फळं आलेली आहेत. समोर दूर ऊसाची शेती आपल्याला पाहायला मिळते. या राहण्यासाठी केलेल्या दोन रूम्स.
दो घड़ी की मुलाकात मिली, दो घड़ी की मुलाकात मिली, उम्र भर के सितम।
मी आज माझ्यासोबत मुद्दामच माझ्या मुलीला सोबत आणलेलं आहे. तिला पण शेती कशी असते, शेतीचा अनुभव मिळाला पाहिजे म्हणून तिला सकाळी सकाळी माझ्यासोबत मी शेतामध्ये घेऊन आलेलो आहे. या खोप्यामध्ये चिमण्यांची दोन पिलं होती. कदाचित या ठिकाणी ते दिसत नसतील, परंतु खोप्यामध्ये दोन पिलं आहेत. शेतीला पाणी पुरवठा करण्यासाठी असलेली ही भव्य आणि दिव्य अशी विहीर, परंतु सध्या सध्या उन्हाळा असल्यामुळं पाण्याची पातळी खूपच खोल गेलेली आहे. आणि हे आमचे सर्जा राजा ज्याच्यावरती शेती चालते. शेतामध्ये फेरफटका मारून झाल्यानंतर मी माझ्या कामाला लागलो. माझं पहिलं काम म्हणजेच जनावरांचं शेण गोळा करणे. हे शेण जमा करून एका ठिकाणी उकिरड्यावरती टाकलं जातं, त्यापासून शेणखत तयार केलं जातं. तर शेतातल्या जनावरांचं शेण मी डायरेक्ट हातानेच जमा करतो, कारण त्याचा बिलकुल वास येत नाही. या शेणामध्ये आणि शहरातल्या गाईच्या शेणामध्ये खूप फरक आहे. अगदी या शेणाला जर तुम्ही हाताने पिळलात तर त्याच्यामधून फक्त पाणी बाजूला पडतं आणि राहतो तो फक्त फायबर, चोथा.
या शेणाचा उपयोग अंगणामध्ये सडा टाकण्यासाठी किंवा घर सारवण्यासाठी केला जात होता, आपल्याला माहितीच असेल. अजूनही गावामध्ये याचा उपयोग घरं किंवा घराच्या भिंती सारवण्यासाठी केला जातो. शेण, जनावरांनी न खाल्लेली चिपाडे, पालापाचोळा हे सर्व एकत्रित टोपल्यामध्ये भरून ते मी उकिरड्यावरती टाकतो. या ठिकाणी एक मोठा खड्डा केलेला आहे आणि या ठिकाणी हे सर्व शेण चिपाडे एकत्रित केली जातात आणि त्यापासून शेणखत तयार होते. त्यानंतर पत्रा शेडमध्ये जाऊन किंवा जनावरांच्या शेडमध्ये जाऊन त्या ठिकाणची साफसफाई मी करतो. यानंतर पुढचं काम जे आहे तर ते जनावरांना चारा देणे. अजूनही ट्रॅक्टरचं नांगरणीचं काम सुरू आहे आणि त्यावरती हिंदी गाणे ऐकण्याचा आस्वाद घेत घेत मी माझी कामं करतोय.
अपने बीच खड़ी मैं हूँ बीच खड़ी, अपने बीच खड़ी, ये दीवार गिरा दे, ये दीवार गिरा दे, ओए रब्बा, बिछड़ा यार मिला दे, ओए रब्बा।
यानंतर माझ्या मुलीला मी नांगरलेल्या शेतातून चालून दाखवण्याचं चॅलेंज दिलं. चालताना ती बऱ्यापैकी डगमगत होती. त्यानंतर तिनंसुद्धा मला तेच चॅलेंज दिलं आणि मी ते मात्र धावत पळत अगदी लिलया पार करून दाखवलं. हे पाहून तिला आश्चर्य वाटलं. सकाळचे नऊ वाजलेले, लाईट अजून आलेली नव्हती, परंतु तोपर्यंत नांगरणी करत असताना काढलेले पाईप्स जोडण्याचं काम मी केलं. या पाईपद्वारे विहिरीमध्ये बोरवेलचं पाणी सोडलं जातं. शेवटी सर्व पाईप्स जोडून पूर्ण झाले. अजूनही लाईट आलेली नव्हती, परंतु पाईप जोडणीचं काम मात्र त्यापूर्वी मी पूर्ण केलं. विहिरीमध्ये दोन बोरवेल्सचं पाणी टाकलं जातं आणि त्या पाण्याचा उपसा करून त्याचा उपयोग शेतीसाठी केला जातो. अजूनही लाईट आलेली नव्हती. तोपर्यंत मी माझी अंघोळ वगैरे उरकून थोडीशी विश्रांती घेतली आणि विश्रांती घेत असताना या ठिकाणी शेतामध्ये असलेली मांजर आणि तिची चार पिलं यांच्या खेळण्याचा आस्वाद मी घेत वेळ घालवला. शेवटी साडेदहा वाजता लाईट आली आणि दोन्ही बोरवेल्सचं पाणी सुरू झालं. बोरवेल्सचं पाणी विहिरीमध्ये पडत होतं. विहिरीचा मोटरपंप मी चालू केला आणि माझ्या लक्षात आलं की मगाशी नांगरणी करत असताना नांगराचा फाळ लागून अंडरग्राऊंड पाईपलाईन फुटलेली आणि त्याचं पाणी काळ्या रानामध्ये जात आहे. तर ती पाईपलाईन दुरुस्त करण्याचं मोठं जिकरीचं काम मला करावं लागणार होतं. पावणे अकरा वाजून गेलेले होते. ऊन तळपत होते आणि तशा उन्हामध्ये हे पाईपलाईन दुरुस्तीचं काम केल्याशिवाय काही पर्याय नव्हता.
त्या दरम्यान घराकडून घरातील इतर मंडळी, मुलं बाळं शेतामध्ये येऊन पोचलेली होती. शेवटी अथक परिश्रमानंतर पाईप दुरुस्तीचे काम पूर्ण झाले. विहिरीचा मोटरपंप सुरू केल्यानंतर लगेचच चिखलात खेळण्यासाठी, पाण्यात खेळण्यासाठी आणि रणरणत्या उन्हामध्ये आंघोळ करण्यासाठी मुलं तयार होतीच. सव्वा बारा वाजलेले. अंगाची लाही लाही होत होती, परंतु मुलं मात्र चिखलामध्ये खेळण्यासाठी, अंगावरती थंडगार पाणी घेण्यासाठी आतुरलेली होती.
ए माकड.
पाण्याला प्रेशर बिलकुल नव्हता. काहीतरी प्रॉब्लेम आहे असं मला जाणवलं. पण मुलांना काय, मुलं मात्र खेळण्यामध्ये मग्न झालेली होती.
सरक सोड. सर- मग खाली वा.
त्याचं कारण शोधत मी विहिरीमध्ये उतरण्याचा निर्णय घेतला. कदाचित मोटर पंपला काहीतरी अडथळा होत असावा, काहीतरी त्यामध्ये अडके कचरा वगैरे अडकलेला असावा असं मला वाटलं आणि म्हणून मी तो काढण्यासाठी प्रयत्न केले.
इकडे इकडे भाऊ, इथं इथं इकडून आहे म्हणतर तिकडे कशाला गेला? मोटर कुठं आहे? डाय कुठे आहेत मोटरीचे? अरे मोटरीची डाय कुठं आहे तर
ती तुमचं गाव आहे. माहित नाही.
इकडून या हो. कुठं आहे?
दादा, चष्मा राजवर्धनचा तुझ्याकडे आहे का?
अरे इथून सोडा लागते डाव आणि नेऊन कसं गेले तर नाही गेला. मोटरी अडकते बघा तळ, मोटरी अडकते. बदली काय अडकत नाही.
अनेक प्रयत्न करूनही कचरा काय अडकलेला आहे हे कळून येत नव्हते.
चष्मा पडेल माझी.
निघालं कवळा.
मोठे पप्पा जवळ काढा.
ए नाही म्हण की.
वर जाऊ द्या.
सवय आहे म्हणे.
जवळ. मी बी येतो वाटलंच तर मध्ये गेलो की. ए, किटकेट होता बा.
शेवटी मी विहिरीत उतरून पाण्यामध्ये बुडून ते काढण्याचा प्रयत्न केला.
यो बाबा ये.
त्यासाठी मी दोर लावून पाण्यामध्ये उतरलो.
हा.
बाबू.
थोडस भेटते फुल. हा.
नाही भरले मोठे पप्पांनी भरला काय ते? मला का?
अरे टॉवेल वर भिजवलं.
डुबा हा, काढा बाहेर. ए, ए, डुबले. अरे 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 अरे, आले लगेच तरी गट्ट्या बाहेर काढून. ए, डुबा. अरे डुबणार काय पोटे सापडले. अरे अरे लय मोठे चवळ आहे की. अरे डुबायचे. आओ मोठे पप्पा.
काहीच न सापडल्याने मी शेवटी विहिरीच्या बाहेर आलो. मुले परत भिजण्यासाठी वाट पाहत होते, पण मोटर बंद होती. त्यांच्या आनंदावरती विरजण पडल्यासारखे मला वाटत होते. परत विहिरीतील मोटर पंप केव्हा सुरू होईल याची ते आतुरतेने वाट पाहत होते. मी परत एकदा मागोवा घेत जेव्हा जात होतो त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की अजून एका ठिकाणी पाईपलाईन फुटलेली आहे. उन्हाचा पारा फारच वाढलेला, त्यात दुसऱ्यांदा पाईपलाईन फुटलेली, जाम वैताग आणि त्यातच कडाडून भूक लागलेली. शेवटी काम थांबवून मी जेवण्यावरती ताव दिला.
आणि इकडे मी काढतो.
जेवण झाल्यानंतर आंब्याच्या झाडाखाली मी विश्रांतीसाठी गेलो. ऑलरेडी ताण खूप पडल्यामुळं आणि जेवण छान झाल्यामुळं छान झोप येणार होती.
पाईपलाईन दुरुस्त झालेली होती. झोपेतून उठल्यानंतर मोटर सुरू केली आणि त्यानंतर प्रेशर पाहिलं, पाण्याला प्रेशर छान होतं. त्यानंतर भाजीपाला भिजवला, भाजीपाल्याला पाणी देण्याचं काम केलं.
ते चाललं बघ ते. ए अभ्या, तुझा
भाजीपाला तोडण्याचंही काम केलं, भाजीपाला काढण्याचं काम केलं.
ए थांबा पाच मिनिट. तुझे तू तू क्या करता पट्ट म्हणे. काय कमळत कमळत बसला ना.
संध्याकाळचे चार वाजलेले. नंतर म्हशी घेऊन मी त्यांना चारण्यासाठी गेलो. तीन ते साडेतीन एकर ऊसाची शेती, त्याच्या भोवती असलेले हे हिरवंगार गवत आणि त्यावरती दूध देणाऱ्या म्हशी चारण्याचं काम केलं. दिवस मावळतीला जात होता आणि झाडावरती किरकिऱ्याचा किर्र असा आवाज येत होता. शेवटी साडेपाच वाजता थकलेल्या पावलांनी पण समाधानी मनाने मी गावाकडे परत निघालो. मित्रांनो, कष्टामुळेच सुख, समाधान, शांती आणि आत्मसन्मान मिळतो हे आपण लक्षात ठेवले पाहिजे.